Bhusawal तालुक्यातील साकेगाव येथील धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. 8 महिन्याचे मुलाचे अपहरण करून त्याची विक्री करणारे टोळीचा पर्दाफाश. भुसावळ तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक 23/4/2024 रोजी भादवी कलम 363, 451 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सौ रजिता अर्जुन भिल ही तिच्या घरामध्ये दिनांक 23/4/2024 रोजी झोपलेली असताना तिच्या घरातील खाटेला असलेल्या झोक्यातून तिचे 8 महिन्याचे बाळ अरविंद अर्जुन भिल यास कोणीतरी अनोळखी इसमांनी काढून मोटरसायकलवर बसवून त्याचे अपहरण केले वगैरे फिर्यादीवरून भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला वरप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यातील अपहरण केलेले बाळ हे 8 महिन्याचे असल्याने गुन्ह्यामध्ये गंभीर्य ओळखून त्याचा व अनोळखी आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी जळगाव, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते जळगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे भुसावळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जळगाव, भुसावळ तालुका पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार व भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांची वेगळी वेगळी पथके तयार करण्यात आलेली होती व गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, भुसावळ तालुका पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आलेला होता. गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाच्या साह्याने पथक 5 दिवस शोध घेत असताना भुसावळ तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथक यांना सदरचा गुन्हा कोणी केला व अपहरण झालेले बाळ कोठे आहे याबाबत खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील व पोलीस पथकातील अंमलदार यांनी नारायणनगर घोडेपीर बाबा दर्गाजवळ मोरिया हॉलच्या समोर शिरपूर कन्हाळा रोड भुसावळ येथील अलका जीवन स्पर्श फाउंडेशन या ट्रस्टमध्ये छापा टाकला असता सदरचे अपहरण बालक मिळून आले असून सदरचे बालक ताब्यात घेऊन त्यांच्या आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी दीपक रमेश परदेशी, वय वर्ष 32, राहणार नारायणनगर घोडेपीर बाबा दर्गाजवळ मोरिया हॉलच्या समोर शिरपूर कन्हाळा रोड भुसावळ. आरोपी क्रमांक 2 अमित नारायण परिहार, वय वर्ष 30, नागसेन कॉलनी कंडारी, तालुका भुसावळ. आरोपी नंबर 3 कुणाल बाळू वाघ, वय वर्ष 19, राहणार शिंगबर्डी साकेगाव, तालुका भुसावळ.
आरोपी नंबर 4 बाळू पांडुरंग इंगळे, वय वर्ष 51, ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगाव, सुशील नगर, दर्यापूर शिवार, तालुका भुसावळ. आरोपी नंबर 5 रीना राजेंद्र कदम, वय वर्ष 48, राहणार नारायणनगर, घोडबीर बाबा दर्ग्याजवळ, मोर्या हॉलच्या समोर, शिरपूर कर्नाळा रोड, भुसावळ यांना अटक करण्यात आली असून तपासामध्ये बालकांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपी विरुद्ध यापूर्वी खून, खंडणी, जबरी चोरी, घरफोडी, मारामारी, चोरी व आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. यातील आरोपी बाळू इंगळे हे पोलीस विभागामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये बिनतारी विभागामध्ये पोलीस हवालदार म्हणून कार्यरत आहेत. सदर गुन्ह्यातील उकल पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस निरीक्षक नजन पाटील, पोलीस निरीक्षक बबन जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, भुसावळ तालुका पोलीस स्टेशन पथकातील सहाय्यक फौजदार Vitthal Phuse, police head constable Yunus Shaikh, police head constable Premchand Sapkale, police head constable Valmik Sonone, police head constable Deepak Jadhav, police head constable Sanjay Bhoi, police head constable Sanjay Tade, police Naik Nitin Chaudhari, police constable Jagdish Bhoi, police constable Rahul Mahajan, Shaikh Sadiq तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन पथकातील police head constable Umakant Patil, police head constable Raman Suradkar, police head constable Yogesh Mali, police constable Prashant Pardeshi, police constable Yogesh Mali, police constable Amal Adale, police constable Rahul Bhoi, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक वाघमारे व पथक यांनी कारवाई केलेली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
काय विषय?
भुसावळ तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साकेगाव गावामध्ये एक महिला रजिता भिल आणि ते झोपून होत्या. त्याच्यासोबत एक त्याचं 8 महिन्याचं बाल पण होतं. अशा अंदाजे 23 एप्रिल रोजी रात्री अंदाजे 2 वाजता कोणतरी अज्ञात इसमाने येऊन त्यांचं 8 महिन्याचं बाल घेऊन गेले म्हणून तक्रार प्राप्त झाला. त्याच्या अनुषंगाने किडनॅपिंगचे गुन्हा दाखल केला आणि आम्ही काही टीम्स बनवलेल्या होत्या. टीम्स बनवलेल्या काल त्याचे डिटेक्शन झालेलं आहे आणि त्या 8 महिन्याचा बालांना पण आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्या आईवडिलांचा हातात दिलेला आहे. या पूर्ण प्रकरणामध्ये मुंबईचा एक महिलांना अडॉप्टेशन करण्यासाठी एक छोटा बाल पाहिजे होता आणि इथलं भुसावळला राहणारा एक रीना कदम म्हणून एक महिला आहे. ही महिला एक अनाथ आश्रम चालवते. तिला मागितलं होतं, असं जरी कोणी बाल असेल आम्हाला अडॉप्टेशन करायचं म्हणून विचारलं होतं. मग ही रीना कदम या एरियामध्ये परिसरात असलेलं काय गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या मुलांना लोकांना अशी गोष्टी सांगितलं. अशी गोष्टी सांगितल्यावर जे गुन्हेगारी प्रवृत्ती असलेलं 2-3 लोकांनी मिळून या बालांना उचलून घेऊन गेलं आणि ही रीना कदमचा हातात दिला. रीना कदमनी मुंबईपर्यंत घेऊन गेला आणि त्या कपूलला ह्या छोटा बालांना दिलं होतं आणि देऊन म्हणजे त्याचा पूर्ण व्यवहार, आर्थिक व्यवहार देखील झालेला आहे 3,80,000 रुपयाचा. त्याच्यानंतर पोलिसांनी तर पूर्ण तपास चालू असताना जे या विषयावर इन्व्हॉल्व असलेल्या लोकांना विचारपूस वगैरे झालं, त्यांना अंदाज आला की पोलीस आता आपल्यापर्यंत पोहोचत आहेत म्हणून परत मुंबईवरून इथं बालांना आणलं होतं आणि परत अनाथ आश्रमला ठेवलं. त्या दरम्यान आपल्या पोलिसांनी त्या अनाथ आश्रमावर छापा टाकला आणि बालांना आम्ही ताब्यात घेतलं. आणि ह्यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या आरोपी आहे दीपक परदेशी, याच्या विरोधात आधीचा घरफोडीतला गुन्हा आहे. अमित परिहार यांच्या विरोधात मर्डर आणि आर्म्स ॲक्टचा गुन्हा आहे आणि जय ठाकूर ह्याच्या विरोधात देखील मर्डर, रॉबरी आणि अटेम्प्ट टू मर्डर अशी गुन्हा आहे. आणि आणखी एक आरोपी आहे कुणाल वाघ आणि आपलं मुंबई नंदुरबार पोलीसमध्ये कॉन्स्टेबल म्हणून नियुक्त असलेला बालू इंगलेचा देखील याच्यामध्ये रोल आहे.
सर, एक कोणता अनाथाश्रम होता, कुठल्या गावचा होता?
जीवन स्पर्श फाउंडेशन म्हणून अनाथ आश्रमाचं नाव आहे, हे भुसावळमध्ये आहे.